भाजपच्या पुढाकारानं ठाण्यात 2 ते 5 जानेवारी 2025 दरम्यान भव्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. विठ्ठलवाडी चौक, तलावपाळी येथे झालेल्या या शिबिरात विविध सरकारी आणि सामाजिक सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्यात. या शिबिरात आधार कार्ड अपडेट, नवीन मतदार नोंदणी, वोटर रजिस्ट्रेशन, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. याशिवाय 449 वार्षिक रुपये हप्त्यावर 10 लाख रुपयांचा अपघात विमा योजनेचाही लाभ घेण्यात आला. या शिबिराचं आयोजन माजी नगरसेवक संजय वाघोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. तसंच विक्रांत संखे, रोहन गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, ज्ञानेश अडगुळे आणि शुभांगी वांगोले यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून अशा शिबिरांच्या पुनरावृत्तीचीही मागणी केली आहे.
उपक्रम कुठे आणि किती दिवस सुरू राहणार आहे आणि
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे आज चिंतामणी चौकामध्ये नम्रता कोळी, वृषाली कोळी आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 21 आणि 22मधल्या पदाधिकाऱ्यांतर्फे या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त 25 डिसेंबर ते 15 फेब्रुवारीपर्यंत ठाणे शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये आधार कार्ड शिबिर, आधार कार्ड नवीन काढणे, दुरुस्ती करणे, नवीन मतदार नोंदणी, पोस्टाच्या विविध योजना, ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी ओळखपत्र असेल, असे विविध शासकीय योजनांचं शिबिर या भागात होत आहे. सकाळपासनं प्रचंड प्रतिसाद या शिबिराला भेटतोय. पुढील 4 दिवस या चिंतामणी चौकामध्ये शिबिर चालू राहणार आहे.